नमस्कार, लाडक्या बहिणींचे पैसे आता बंद. तर या सात कारणामुळे जे की लाडकी बहीण योजनेचे पैसे आता तुमच्या इथं बंद होणार आहे. तर या कोणत्या सात कारणामुळे बंद होणार आहे? त्यानंतर लाडक्या बहीण योजनेचे जर पैसे जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेले नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये कोणते सात कारण आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले जर नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला काय करायला पाहिजे, नवीन फॉर्म कधी सुरू होतील, तर यावरती लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम या सात कारणामुळे तुम्हाला पैसे इथं आता मिळणार नाही, जे की लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. तर तुम्ही सर्व महिलांनी चेक करून घ्या, व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम इथं आपण मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू करून घेऊ. तर आता मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते सुरू झालेली आहे. तर यामध्ये ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न म्हणजे तुमचं जे कुटुंब आहे तुम्ही सर्व मिळून मिसळून राहता, तुमचं वार्षिक कुटुंब आहे पाच असेल सहा जण असेल, तर त्याचं जर वार्षिक कुटुंब म्हणजे सर्व जणांचं जर मिळून अडीच लाखापेक्षा जास्त जर होत असेल तर अशांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही व अशामुळे तुमचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नसेल, जे की लाडक्या बहिणींचे आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जे की आयकर विभागामध्ये काम करत आहेत, जे की आता आयकर विभागामध्ये जर काम करत असेल तर अशांना या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. ज्यांच्या कुटुंबामध्ये कर्मचारी असेल, कोणी सरकारी नोकरीवर असेल, जे की तीन नंबरचा पॉईंट आहे. त्याचप्रमाणे कोणी रिटायरमेंट झालेलं असेल, निवृत्ती घेतलेलं असेल तर अशांना सुद्धा या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर अशांनी सर्वांनी नोंद घ्यायची आहे, जे की लाडकी बहीण योजनेसाठी आहे. तर तुम्ही याचा जो काही स्क्रीनशॉट आहे ते काढून सुद्धा वाचून घेऊ शकता. त्याचप्रमाणे यामध्ये सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागाच्या मार्फत राबवण्यात येणाऱ्या, म्हणजे एखादी जर तुमच्या घरामध्ये कोणी महिला असेल किंवा महिला असेल तर अशांना जर त्यांना पंधराशे रुपये महिना पहिलेच मिळत असेल कोणत्याही योजनेचा, जे काही सरकारी योजनेचा पहिलेच त्यांना पंधराशे रुपये जर महिना मिळत असेल तर अशांना सुद्धा लाडके बहीण योजनेचे पैसे आता आता बंद होणार आहे. तर अशांचे पैसे रिफंड सुद्धा केले जाईल. तर याची गोष्ट सर्वांनी नोंद नोंद घ्यायची आहे. ज्यांच्या कुटुंबात सदस्य किंवा माजी सैनिक, खासदार, आमदार आहे तर अशांचे सुद्धा फॉर्म आता चौकशी सुरू झालेली आहे. तर अशांमुळे यांच्या खात्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण योजनेचे पैसे इथे जमा झालेले नाही. त्याचप्रमाणे इथं जे काही दाखवल्याप्रमाणे आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन त्याचप्रमाणे दाखवल्याप्रमाणे सदस्य जर असेल तर अशांना सुद्धा या योजनेचा लाभ इथं दिला जाणार नाही. त्यानंतर ज्यांच्याकडे चार चाकी वाहन असेल तर अशांना ट्रॅक्टर, ट्रॅक्टर असेल, तर चारचाकी वाहन ज्यांच्याकडे असेल अशांना सुद्धा या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार नाही. जे की सात कारण इथं दाखवल्याप्रमाणे आहे तुम्हाला, तर लगेच चेक करा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्या मनामध्ये जे काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर या सात कारणामुळे लाडक्या बहिणींचे पैसे आता तुम्हाला इथं मिळणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणींनी याची नोंद घ्यायची आहे. तर तुम्ही लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा चेक करू शकता ती सात कारणं कोणती आहेत, तो कोणत्या कारणामुळे तुम्हाला इथं लाडक्या बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर लगेच ते व्हिडिओ पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.